Star प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 16 सप्टेंबरच्या भागात क्लायंटने पार्थ आणि काव्याला कपल वॉच गिफ्ट केलं असतं. पण काव्याच्या हातून पार्थचं घड्याळ पडतं आणि ते फुटतं. पण घड्याळ फुटलं तरी पार्थ ते सगळं शांतपणे हँडल करतो. ते बघून काव्याला अप्रूप वाटतं. काचा कचरा पेटीत टाकायला किचनमध्ये जातो तेव्हा त्याला मानिनी भेटते. तो तिला सगळी हकीकत सांगतो. तेव्हा काव्याच्या वेंधळेपणाबद्दल ती बोलत असते. काव्याची बाजू घेऊन तो तिला शांत करतो. तेव्हा हे कपल वॉच होतं आणि म्हणूनच काव्याने हे मुद्दाम फोडलं असेल का, नेमकं तिच्या मनात काय आहे याचा विचार मानिनी करत असते. तर पार्थचं घड्याळ दुरुस्त करून त्याला द्यायचं असं काव्या ठरवते. मानिनी तिच्या रूममध्ये जाते तेव्हा विक्रम कॉलेज ग्रुपसोबत रियुनियन प्लॅन करत असतो. ते ऐकून मानिनीची अजून चिडचिड होते. ती त्याला घरात लक्ष घालायला सांगते. तेव्हा विक्रम मानिनीला समजावत असतो. मानिनी विक्रमला काव्याबद्दल सांगणं टाळते. तर दुसरीकडे नंदिनी जीवाचा रुसवा घालवण्यासाठी गाणं म्हणत असते. तिच्यावर चिडून मला माझी स्पेस हवी आहे असं म्हणून तो निघून जातो. दुसरीकडे रम्या आणि वसू त्यांचे नेहमीचे कपडे घालून आत्ताच्या परिस्थितीवर बोलत असतात. हे सगळं आपल्याला नंदिनीमुळे करावं लागतंय असं म्हणत दोघीही संताप व्यक्त करतात. जीवा आणि नंदिनीच्या नात्यात विष पेरायचं असं वसू ठरवते. काव्या तिच्या खोलीत अभ्यास करत असते तेव्हा पार्थचा झोपेत कण्हण्याचा आवाज येतो. ती त्याच्या अंगावर ब्लँकेट घालायला जाते तेव्हा पार्थ वळतो आणि तिचा हात त्याच्या मानेखाली अडकतो. सकाळी पार्थला जाग येते तेव्हा काव्याला त्याच्या खांद्यावर झोपलेलं बघून त्याला ते स्वप्न आहे का असं वाटतं. मालिकेच्या आगामी भागात रात्रभर पार्थच्या डोक्याखाली हात असल्याने काव्याचा हात दुखत असतो तेव्हा पार्थ तिचा हात चेपून देतो. तर युगला घाबरलेल्या अवस्थेत फोनवर बोलताना बघून नंदिनी त्याला प्रश्न विचारते. युग नंदिनीसमोर सत्य कबूल करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तेव्हा पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त स्टार प्रवाहवर. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.